रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मी जे हे ब्लाऊज घातलेलं आहे ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. प्रिन्सेस कटमध्ये मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. तुम्ही बाजूमध्ये छोट्याशा व्हिडिओत बघू शकता की ब्लाऊजची फिटिंग किती छान प्रकारे झालेली आहे. पुढे देखील एकदम छान फिटिंगला बसलेला आहे. तसंच संपूर्ण ब्लाऊज एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला देखील ब्लाऊज जमणार आहे. त्यासाठी मात्र तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला, थोडासा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
हे माझंच ब्लाऊज आहे. बघते मी तुम्हाला शॉर्टकटमध्येच कटिंग दाखवायचा प्रयत्न करते, कारण ब्लाऊज खूप सुंदर असं मी तयार करणार आहे. म्हणजे मी फक्त स्लीव्हजवरती डिझाईन घेणार आहे, बाकी ब्लाऊज मी प्रिन्सेस कटमध्ये माझ्यासाठी शिवून घेणार आहे. त्यासाठी आपण हे अस्तर घेतलेलं आहे. बघा, मी ते एक सरळ मार्किंग करून घेतलेले आहे, कापड सरळ करण्यासाठी तयार उंची घेणार आहे.
चौदा
तर मी इथं टाकताना बरोबर साडेपंधराचं माप टाकणार आहे, उंची प्लस एक इंच. त्यानंतर शोल्डर मी घेणार आहे साडेपाच, तसंच मुंडा देखील मी इथं साडेपाच असा घेणार आहे. ठीक आहे. त्यानंतर माझं छातीचे माप आहे अडोतीस, अडोतीसच्या चौथा साडेनऊ प्लस मी दोन इंच साडे अकराची अशी घडी घेणार आहे. मी दोन इंच मार्जिनमध्ये प्लस करत असते, तुम्ही दीड इंच करत असणार तर काही हरकत नाही, पण माझं मी नेहमी दीड दोन इंच करत असते. आता छान असा आपण इथं मुंड्याचा आकार देणार आहेत. ओके, हा करून घेतलेली आहे.
तिने मी मार्किंग
इथं श सर्वप्रथम आपण शोल्डरचं माप टाकणार आहेत. शोल्डरचं माप साडेपाच इंच, त्यानंतर मुंडा देखील आपण साडेपाच घेणार. हे फ्रंट पार्टची मार्किंग करणार आहेत आपण. तसंच छातीच्या चौथा प्लस तीन इंच घेणार आहेत आपण इथं. डायरेक्टच मी कापडवर कटिंग तुम्हाला दाखवते म्हणून मी तीन इंच ॲड करणार आहे शिलाई मार्जिनसाठी. आपला जो पॉईंट आपण जोडणार आहेत म्हणून त्यासाठी बघा छातीच्या चौथा माझ्या इथं साडेनऊ आहे, मी साडेनऊला पॉईंट लावला. त्यानंतर पुढे मी हे तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, बघू शकता बरोबर तीन इंच. मुंड्याचा आकार देखील आपल्याला असा थोडा वरूनच द्यायचा आहे, नंतर आपण शिवत असताना कटिंग करणार आहेत. इथं मी गळा रुंदी घेणार आहे बरोबर सव्वा दोन इंच. त्यानंतर मी गळा उंचीला घेणार आहे साडेसात इंच. तसंच खालची गळा रुंदी पण आपण आवड आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो.
बघा मी गोल एकदम छान असा गोल आकार दिला आणि माझा मी गळा खोलीच्या खाली थोडा अर्धा इंच माझा गोल असा गेलेला आहे. थोडा मी अजून गळा इथं वाढवलेला आहे, म्हणजे टोटल बघू शकता तुम्ही बरोबर आठ इंचाचा हा माझा गळा आहे. तर मी बॅक पार्टची साडे पंधरा घेतलेली आहे, एक इंच प्लस करत आपण फ्रंट पार्टमध्ये सोळा घेणार आहेत. बॅक पार्टहून अर्धा इंच जास्त आणि पूर्ण टोटल उंचीमध्ये दीड इंच प्लस असं आपल्याला फ्रंट पार्टसाठी उंचीची मार्किंग करायची आहे. तर ही पूर्ण टोटल उंची इथून इथपर्यंत आपण सोळा इंच घेतलेली आहे. बघा इथं आपण हे जे वरची लाईन आहे आपली, ही वाली लाईन आपली बरोबर बॅक पार्टच्या उंची एवढी आहे, म्हणजे साडे पंधरा इंच उंची आपण घेतलेली आहे आणि अर्धा इंच आपण अर्धा ते पाऊण इंच आपण जास्त घेतलं, कारण आपण टक्स घेणार आहेत, princess cut बनवणार आहेत म्हणून. जसं की अडतीसची छाती आहे तर साडेनऊ प्लस एक इंच म्हणजे साडेदहा, साडेदहावरती मी हा पॉईंट लावलेला आहे. इथं घ्यायचा आहे आपल्याला छातीचा दहावा भाग प्लस आपण इथं पाऊण इंच घेत असतो शिलाई मार्जिनसाठी, तर अडतीसचा दहावा भाग पावणे चार येतो, प्लस पावणे इंच केलं तर आपण बरोबर इथं आपलं येणार आहे साडेचार इंच. ठीक आहे, हा साडेचारला पॉईंट लावला. साडेचारचा पॉईंट सरळ खाली मॅच करायचा आहे. ह्या बाजूला आपण अर्धा इंच घेणार आहेत, अर्धा इंच ह्या बाजूला, तसंच दोन इंच ह्या बाजूला घेणार. ठीक आहे, दोन इंच आपण ह्या बाजूला. आता बघा तुम्ही बघू शकता मी माप ह्या वरच्या लाईनवरून टाकून घेते आणि तोच पॉईंट आपण खाली मॅच करणार आहे. दोन इंच ह्या बाजूला घेतल्यानंतर जस्ट म्हणजे तुम्हाला आकार जमायला हवा म्हणूनच मी हे दो, दोन इंच तुम्हाला सरळ घ्यायला सांगते, पण आकार कसा द्यायचा मी ते तुम्हाला दाखवणार आहे. दोन इंच सरळ घेतलं, तो पॉईंट इथं मॅच करायचा आणि इथं आता आपल्याला मुंड्यामध्ये मुंड्यात आपल्याला बरोबर पाच इंच घ्यायचा आहे. हा पाचचा पॉईंट आहे, हा पॉईंट आपण इथं मॅच करणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा आकार पॉईंट टू पॉईंट आपला इथं तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याला छानपैकी गोल आकार द्यायचा आहे. नेहमीची सवय झाली म्हणजे तुम्हाला देखील अशा प्रकारे आकार जमणार आहेत. ओके, आता इथं आपण छातीचे चौथा प्लस तीन इंच घेतलेला आहे वरती. त्यानंतर खाली मी कुठलीच मार्किंग केलेली नाही आहे, कारण आपण तिथं आता करणार आहेत मार्किंग. इथं आपण आता कमरेचं माप घेणार आहेत. कमरेच्या चौथा प्लस आपण इथं बघा सर्वप्रथम कमरेचे चौथा घेणार, तर कमरेचं माप आहे बत्तीस, त्याचं चौथा आपला आठ येणार आहे.
परत हा जो आपण टक्स घेतलेला आहे प्रिन्सेस कटसाठी अडीच इंच, तर हा वेस्टेज आपला पार्ट असणार आहे. हा जो टक्स आहे हा संपूर्ण आपला वेस्टेज पार्ट म्हणजे हा कापड आपला आपण कट करणार आहेत, म्हणून अडीच इंच टक्ससाठी आपण पुढे एक्स्ट्रा घेणार. ठीक आहे, कमरेचा चौथा प्लस अडीच इंच प्लस नेहमीची शिलाई मार्जिन मी दोन इंच घेणार. आणि हा आता आपण कापड जॉईंट करणार आहेत. ज्यावेळेस आपण स्टिचिंग करणार तेव्हा इकडून हा एवढा पाऊण पाव इंच आणि ह्या बाजूने पाव इंच, तर टोटल मिळून आपला पाऊण इंच होणार आहे. तर आपण पुढे मार्जिनसाठी अजून पाऊण इंच ॲड करणार आहेत. बघा अशा पद्धतीने अडीच दोन पाऊण सरळ आपल्याला आता हा जो पॉईंट आहे तो असा मॅच करायचा आहे वरपर्यंत. ओके, आता आपण हे अर्धा इंच उंचीला फक्त टक्ससाठी वाढून घेतलेला आहे, तर त्यालाच आपण इकडे कमी करणार आहेत. अशा पद्धतीने ह्या लाईनपासून इकडे क्रॉस केलेला आहे, त्यानंतर ह्या लाईनपासून आपण इकडे क्रॉस करणार आहोत अशा पद्धतीने. आता ही झाली आपली बरोबर अडतीस साईजची संपूर्ण प्रिन्सेस कटची मार्किंग. बॅक पार्ट तसंच फ्रंट पार्ट आपण इथे मार्किंग केलेलं आहे. जसं मार्किंग केलं आहे तसंच मी कटिंग करणार. आता आपण संपूर्ण आपलं हे जे काही ब्लाऊजचं फ्रंट आणि बॅक पार्ट आहे ते मेन कापडवरती देखील कटिंग करणार आहेत, बघू शकता. तसंच मी तुम्हाला संपूर्ण फ्रंट पार्ट इथं स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर मी फ्रंट पार्टसाठी बघा अशा पद्धतीने मेन कापडला अस्तर अटॅच केलेला आहे आणि जोडत असताना आपण खालच्या बाजूनेच सुरुवात केलेली आहे. princess cut तुम्ही फुल किंवा हाफवाला कुठला पण princess cut blouse शिवत असणार तर तुम्हाला सुरुवात खालच्या बाजूनेच करायची आहे. डबल टिप टाकणं खूप गरजेचं आहे. बघू शकता किती सुंदर पफ क्रिएट झालेला आहे. सेम पद्धतीने मी दोन्ही पार्ट तयार केलेले आहेत. तर इथं आता आपल्याला पार्ट एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर खाली आपल्याला कमरपट्टी लावायची आहे, पण त्याआधी आपण चेक करणार की आपले हे पट्टी सरळ येते का कमरपट्टी लावण्यासाठी. तर आपल्याला सरळ करायचं आहे. छानपैकी व्यवस्थित असं सरळ झाल्यानंतरच आपण तिथं कमरपट्टी लावू शकतो. तर बघू शकता ह्या सर्व गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची असते. तर ब्लाऊज कटिंगला जेवढा महत्त्व असतो तेवढाच स्टिचिंगला देखील असतो. तर अशा पद्धतीने आपण कमरपट्टी इथं लावून घेतलेली आहे. संपूर्णपणे पट्टी आपल्याला फोल्ड करत आतमध्ये टाकायची आहे. जर का वरती जर तुमचा गळा फिनिशिंगमध्ये तयार झालेला असेल, जसं की मी नेहमी करत असते तसा, तर मग तुम्हाला व्यवस्थित मोजून मापून बघायचं आहे की आपलं I hook पट्टी लावायचा जो पार्ट आहे ते आपलं सारखंच यायला हवं. इथं मी गळ्याला देखील पट्टी लावणार आहे. ठीक आहे, अल्टर न करता मी इथं पुढे पट्टी लावून तुम्हाला दाखवणार आहे.
आणि मग I hook पट्टी आपण कशा पद्धतीने लावतो ते देखील मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. हे ब्लाऊज माझंच आहे, मी माझ्यासाठी शिवून घेते आणि सुरुवातीला मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग देखील दाखवलेली आहे. एकदम परफेक्ट असं फिटिंगला मला हे ब्लाऊज माझं आलेलं आहे. तर तंतोतंत फिटिंगला ब्लाऊज येण्यासाठी तुम्हाला हे सर्व टिप्स फॉलो करायच्या असतील तेव्हाच तुम्हाला देखील ब्लाऊज अशा पद्धतीने जमणार आहे. आता आपण ही हुक पट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आय पट्टी लावणार. उलट बाजूवर खालच्या बाजूने कापड फोल्ड करून ठेवलेला आहे, कारण वरच्या दिशेला आपण गडपट्टी लावणार आहे म्हणून वरती आपण कापड फोल्ड करणार नाहीये. जेव्हा माझ्या वरती गळापट्टी अल्टरची असते तेव्हा मी वर देखील कापड फोल्ड करून ठेवत असते. ठीक आहे, ही वाढीव पट्टी असते आपली, आय पट्टी वाढीव असते आणि आय मी मशीनचेच तयार करत असते. मी माझ्या खूपच व्हिडिओमध्ये तुम्हाला मशीनचे आय कशा पद्धतीने बनवले जातात हे दाखव दाखवलेलं आहे. तसंच आज इथं देखील तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये थोडं स्पीड वाढवून दाखवते की मी बिना मार्किंग करायची बरोबर परफेक्ट अशा अंतरावरती पाच आय इथं बनवून घेतलेले आहेत. ओके, आता परत आपल्याला फ्रंट दोन्ही मॅच करायचे आहेत आणि नॉर्मल असं तिथं शेप द्यायचा आहे. I hook पट्टी लावल्यानंतर जर थोडा कमी असं पण आला असेल तो सारखा करायचा आणि मगच आपल्याला इथं गडपट्टी लावायला घ्यायची आहे. तर गळापट्टीसाठी मी दीड इंच रुंदीला पट्टी घेतली, तिला डबलमध्ये फोल्ड केलेली आहे आणि गळ्याच्या गोल आकारावरती मी दोन प्लेट घेतलेले आहेत. छोट्या छोट्या दोन प्लेट घ्यायचे आहेत, तेव्हाच तुमचा गळा जो आहे तो गोल आकारात तयार होणार आहे. ह्या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. ज्या मैत्रिणींचा गळा कट तर गोल करत असतात पण शिवून तयार व्ही शेपमध्ये तयार होतो, तर तो ह्या कारणामुळे की तुम्ही गळ्याला पट्टी लावत असताना प्लेट घेत नसणार म्हणून तुमचा गळा व्ही शेपमध्ये तयार होतो. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला माहीत नसतात. खूप साऱ्या मैत्रिणींची अशी पण क प्रॉब्लेम असते की त्यांची I hook पट्टी स सारखी येत नाही, तर त्याला पण हे कारण असू शकतं की तुम्ही I hook पट्टी बघतच नसणार. एकमेकांना आपल्याला प्रत्येक पार्ट मॅच करून बघायचं असतं आणि मग पुढची स्टेप आपल्याला करायची असते. तर स्टेप बाय स्टेप जर का तुम्ही ब्लाऊज स्टिचिंगला घेत असणार, करत असणार तर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे ब्लाऊज इथं जमणार आहेत. आता मी सिंपल असा, खूप घाई आहे, मला लग्नाला जायचं आहे आणि अर्जंट मला माझे ब्लाऊज शिवायचा आहे, तर मी सिंपल असा पानगळा घेतलेला आहे. मागे मस्त मोठा असा पानगळा घेतला आणि त्याला बिना कॅनव्हेसचाच मी अल्टर करून घेते. हवं तर तुम्ही इथं कॅनव्हेसचा देखील वापर करू शकता, पण मी कमीत कमी वेळेत म्हटलं कसं आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. ब्लाऊज एकदम फिटिंगला छानच आलेला आहे. मी ह्या ब्लाऊजचे फक्त स्लीव डिझाईनचे केलेले आहेत. तर ह्या ब्लाऊजची स्लीव डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ते बाहेर डिझाईनचा व्हिडिओ देखील आपला अपलोड आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. तर मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.